संविधान ने तो ले ली खबरदारी, युवाओं अब हमारी बारी है, देश को विकसित बनाने की हम सबकी जिम्मेदारी है. नमस्कार, मी कुमारी सृष्टी संजीवनी सुधीर जगताप, Guinness Book of World Record holder, पुन्हा आपल्या समोर आलेली आहे स्वीप युथ आयकॉन म्हणून, आपल्या सर्व युवकांसाठी, युवकांनी मतदान करावं हे आवाहन करण्यासाठी. Youth is a power that can build or destroy a nation या युक्तीप्रमाणे आज संविधानाने आपल्याला दिलेल्या या अनमोल अधिकाराचा आपण वापर करूया. एक मत युवकाचं, उज्ज्वल भविष्य देशाचं असं म्हणत लोकशाहीचा कणा मजबूत करूया. येत्या लातूर शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26 या निवडणुकीचं मतदान 15 जानेवारी 2026 रोजी होणार आहे. तर मी सर्व लातूरकरांना, युवकांना आणि स्पेशली जे पहिल्यांदा मतदान करणार आहेत अशा नवमतदारांना आवाहन करते की 15 जानेवारीला वेळात वेळ काढून आपण मतदान करावं आणि माझं मत माझं लातूर असा आपण सर्वांनी मिळून संकल्प करूया. 100% मतदान करून आपला लातूर पॅटर्न पुन्हा एकदा सेट करूया. चला तर मग, मी सर्वांना पुन्हा एकदा आवाहन करते, लोकशाहीचा सन्मान करूया आणि 15 जानेवारीला मतदान करूया. मी करते, तुम्हीही करा. धन्यवाद.